सत्याचा आवाज खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज. निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
घरकुलांचे हप्ते थकल्याने कामे ठप्प, निधी अभावी अनेक घरकुले अर्धवट अवस्थेत. जत तालुक्यात विविध घरकुल योजनांअंतर्गत मंजूर झालेल्या घरकुलांचे हप्ते वेळेवर न मिळाल्याने मोठ्या प्रमाणात कामे ठप्प झाली आहेत. निधी अभावी अनेक लाभार्थी अडचणीत सापडले असून अर्धवट व अपूर्ण घरकुले गावोगावी पाहावयास मिळत आहेत. तालुक्यात यंदा विक्रमी संख्येने घरकुले मंजूर झाली आहेत. प्रधानमंत्री आवास योजना, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना, रमाई घरकुल योजना, मोदी आवास योजना अशा विविध योजनांमधून हजारो कुटुंबांना घरकुलांचा लाभ मंजूर झाला आहे. मात्र प्रत्यक्षात अनेक लाभार्थ्यांना दुसरा व तिसरा हप्ता अद्याप मिळालेला नाही. काही लाभार्थ्यांच्या घरकुलांची कामे अंतिम टप्प्यात असताना शेवटचा हप्ता न आल्याने कामे थांबवावी लागली आहेत. तर काही ठिकाणी घरकुलांची कामे सुरू करण्याची तयारी असतानाच निधी उपलब्ध नसल्याने सुरुवातही करता आलेली नाही. बांधकाम साहित्याचे वाढते दर, मजुरीचा खर्च आणि त्यातच अनुदान रखडल्याने लाभार्थ्यांवर आर्थिक ताण वाढला आहे. अनेकांनी खाजगी कर्ज काढून कामे सुरू केली, मात्र पुढील हप्ता न मिळाल्याने तेही अडचणीत सापडले आहेत. निधी अभावी अपूर्ण अवस्थेत असलेली घरकुले पावसाळा व थंडीच्या पार्श्वभूमीवर अधिक धोकादायक ठरत असून लाभार्थ्यांमध्ये तीव्र अस्वस्थता आहे. शासनाने तातडीने थकीत हप्ते वितरित करावेत, अन्यथा घरकुल योजनांचा उद्देशच धुळीस मिळेल, अशी जोरदार मागणी जत तालुक्यातील लाभार्थ्यांकडून होत आहे.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.